प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय 33 वर्ष, राहणार 117 अवंतीनगर फेज 1, जुना पुणा नाका, सध्या सैफुल विजापूर रोड, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2009 ते 2023 या कालावधीमध्ये गैरकायदाळी मंडळी जमा करून दंगा करणे, जनतेच्या मालमत्तेचं नुकसान करणं, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणं, सरकारी आदेशांचं उल्लंघन करणं, सार्वजनिक मिरवणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य करणं, अवैध जुगार चालवून त्यावर मिळालेल्या उत्पन्नातून दहशत निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेच्या तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 779/2024 दिनांक 21/3/2024 अन्वये इसम नामे प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय 33 वर्ष, राहणार 117 अवंतीनगर फेज 1, जुना पुणा नाका, सध्या सैफुल विजापूर रोड, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशीव जिल्हा येथून 2 वर्षाकरता दिनांक 22/3/2024 पासून तडीपार केलाय. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर, पुणे येथे सोडण्यात आलंय.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.